बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता जेवढे जेवढ्या बावधनमध्ये खरेदी झाल्या तेवढ्या दाखवण्याचा प्रयत्न आपण केला आहे. हा एक सुंदर देखणा आणि जातीवंत असा हा खूण आपण आज पाहणार आहोत. कोणाचा आहे काय आहे ते जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
संपतराव कचरे,
बर.
मुक्काम पोस्ट बावधन.
आता ही खरेदी आपली झाली तर कुठून आणली, काय आणली, कशी?
हां. खरेदी वाई तालुक्यातल्या आपल्या वरखडे गावातून आणली, वरखडवाडी.
सोमनाथ वरखडे त्यांच्याकडून आणली.
सोमनाथ, हां, सोमनाथ वरखडे त्यांच्याकडून आणली.
बरं, आता बैल घेताना आपण काय काय बघितले ह्या बैलाचं?
बैल काय आपलं माप बघितलं, तळ खोर शिंग वगैरे आपल्या मापात बसतोय का बघितलं.
तळ खोर.
बर. आता पहिला बैल आपल्याकडे होता, पहिले बी एक दोन बैल आपल्याकडे चांगली होऊन गेली, त्यातल्या एखाद्या बैलाचं आम्हाला जराशी वर्णन सांगा की बाबा असा बैल होता.
होते सांगू. आमचा पहिला बैल सागर होता, तो बी चांगला होता, गुणवान.
हा.
हो, त्यानं त्या बैलानं आमच्या घरादाराचं नाव
बर. हा.
गावात चांगलं वलय केलं आणि घरादाराचं नाव आणखी गावात, संपूर्ण गावात चांगल्या प्रकारे आज चर्चेत झालं.
चर्चेत आलो. बैल कुठून आणला देव, काय कसं काय?
तो बैल सुरूरचे व्यापारी होते,
बर.
शरीफबाई, त्यांच्या थ्रू आणला होता.
बर, आता समजा तो किती साधारण किती वर्षाचा बडा होता, गांडीला होता?
तो आज चौसा बडा होता.
बडा होता.
किती वर्ष साधारण आपल्याकडे किती वर्ष होता?
7 ते 7 वर्ष होता तो आपल्याकडं. 7 ते 7 वर्ष होता तो आपल्याकडं.
दुर्वी इंदोर चांगल्या पद्धतीने त्यानं केलं का?
हो, चांगलं चांगलं. तर 4 वेळा दुर्वी ओढली आणि बेंद्राला सुद्धा साधारणतः 10 ते 15 लोक लागायचे धरा त्याला.
हा. आता साधारण आपल्याकडे पहिली बैल स्टार्ट कसा झाला आपल्याकडं बैलांचा स्टार्ट? म्हणजे आता नाना असतील, बैल काव बसणं तुम्ही तुमच्याकडे आहेत?
बैल आता साधारणतः हो
पूर्वी आमच्या वडिलापाशी बैल आहे.
होय.
40 वर्षाच्या आसपासपासून आहेत आमच्याकडे बैल.
म्हणजे पहिल्यापासून बावधनकरांना हा बैलाचा नादच म्हणून
बैलाच नाद. हो हो.
50 वर्षापूर्वीपासून बैल आहे आमच्याकडे.
तर आजपर्यंत, म्हणजे पहिल्यापासून नाद असल्यामुळं परंपरा जोपासली गेली.
हो हो, आमची परंपराच, आमच्या घराणेशाहीची परंपराच.
तर आता तुम्ही पहिल्यापासून शेती करताय, आता ही पोरं लहान असतील त्यावेळेस तुम्ही शेतीत असताना कुठली कुठली बैल कुठून आणली, काय एखाद्या बैलाचं आम्हाला ते वर्णन सांगा जरा.
हां हां. हे तो निशाण होता, तो आम्ही लिंबवरनी आणला होता, पण तो खात्रीशीर बैल होता. खोराला चौकाला मागं पुढं, आणि तो पाहुणे आम्हाला घेऊन गेला होता आमच्या मेवणींनी.
बर.
हा, खात्रीशीर बैल होता.
मग कुठल्या जातीतला होता बैल?
आता ती जात काय सांगता येणार नाही आपल्याला एवढी क्लिअर.
बरं, आता बगाडात कसं काय काम केलं ते बेंदूर?
बगडाचं एक नंबर काम.
वारी अवताला बी चांगला.
हा, अवताला बी चांगला, बगडाचं एक नंबर दुर्वीचं काम करायचं तो बी बैल.
साधारण किती वर्ष आले असतील त्या बैलाला?
हो, साधारण त्याला 20-25 वर्ष होऊन गेली की.
तुमच्याकडे एक चांगला बैल त्यावेळेस होऊन गेला.
हो, होऊन गेला.
मग आता तवाच
नाही, त्याच्यानंतर हा बैल ह्याच्या अगोदरचा बैल चांगला होता ना त्यापेक्षा बी.
होय, म्हणजे तो बी धुरवीन बेंदूर चांगल्या पद्धतीने करायचा.
हां हां हा, बेंदूर चांगल्या प्रकारे करायचा.
बरं, आता ती बैल, तो बी बैल चांगला होता, मग आता हा बैल आपण
निवड.
बैल कुठलाच म्हणजे बेकार नाही लागला आपल्याला, सगळी चांगली बैल होती आपली.
निवडला, चांगलाच बैल लागला. मग आता हे नवीन आणला ह्याचं कारण का आपलं नवीन एक नवीन डाग व्हावा आपल्याला म्हणजे म्हणून.
हा, नवीन नवीन तो झालेला बैल होता, त्यामुळे तो आम्ही विकून
हा.
वय झालं होतं.
टाकला आणि हा नवीन आणला होता.
आमच्या घराणेशाहीमध्ये आमचे कैलास वासी भानुदास दादू कचरे यांच्यापासून ही आमची बावधनच्या बगाडाची किंवा सगळ्या गोष्टीची आमच्या बैलाची सवय, त्यांचा वारसा हक्क आम्ही चालवतोय.
हा. बर. हा. चालेल.
त्यांच्यानंतर श्री हिंदुराव दादू कचरे यांच्या माध्यमातून आम्ही हे सगळं चालवतोय.
म्हणजे आज त्यांची तुम्हाला आठवण होती का नवीन खरी झाली.
हा
हो हो.
एक तुमचा तोफवला माणूस.
हा हा
हा, तो गेला ना.
हा.
चांगला गुणवान वाटतोय. हा, मारत नाही काय नाही.
मारत नाही काय नाही. तर आता ह्या बैलाची गुण कशी काय लागली?
आताशी जुळलेला बैल आहे अजून.
हा.
अंडीला आहे.
हा, अंडीला आहे, अजून बडवायचा आहे. तर 7-8 वर्ष ह्या बैलाची आपल्याला काळजी नाही.
बरं. आता हे बैल कसं घ्यायचं कसं ठरलं, कधी गेला, काय कुणी दाखवला किंवा काय सहकार्य केलं?
आता हा बैल आमचे बंधुराज शिंदोबा आणि सचिन कचरे यांचा फोन आला की लगेच जायचं आहे आपल्याला.
हा.
लगेच गेलो आम्ही, बघितला आणि फायनल करून लगेच गाडीत भरूनच घेऊन आलो आम्ही.
म्हणजे बैल खात्रीशीर होता, बैल खोर बैलाला चांगलं छाती बांधा बिंदा जिथल्या तिथं बैल कामाचा.
हा, खात्रीशीर आम्हाला पटला, लगेच फायनल केला. हो हा, घेतले तिथं. हो.
बैल आता तुम्ही झोपलाय का?
झोपला आहे
दुसरा की
बरं. हा.
सकाळी बैल, सकाळी झोपलाला बैल. ह्यो आम्ही बैल जातीला चांगला असल्यामुळं, बैला जातीला हरणा हरणा कोसा असल्यामुळं बैल घेतला.
बरं.
बैलाला वशिंडाचा डेरा असल्यामुळं, परत न बैलाचे नक्क्या खूर, बैलाचा शिपूटगोंडा तिथले तिथं बैला शेपटा टाच लांडा असल्यामुळं, बैल नाकाला कानाला बैल एकसारखा असल्यामुळं बैल आम्ही घेतला. बैलाला महत्वाचं म्हणजे बैलाला घोडा बांधा असल्यामुळं बैल आम्ही
आता बैल आपण आणल्यानंतर आता किती दिवस झाले साधारण आणले?
बैल आणून आता 8 दिवस झालेले आहेत.
बरं. आता झोपला का आपण?
बैल आपण 2-3 वेळा झोपलेला. बैल चांगल्या पद्धतीनं बैल रानात कुठल्या सकाळी आम्ही त्याच्यावर एक 10-15 गुंठ पेरलेलं तरी बैल आपला व्यवस्थित चालत होता. बैलाची कुठली शंका नाही.
आणि बैल आता राबलाय म्हणजे 7-8 दिवसात 2-4 बार झाले असेल झोपून.
2-3 बाऱ्या झोपलाय बैल. हा, बैल तो आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं बैल रानात चालतोय. बैल सगळं काम आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं करतोय.
मारता नाही बाकी.
बारकी पोरं कोण बी सोडत.
नाही, त्यांना धरून दे.
तुमच्याकडं होऊन गेलेली आतापर्यंत किती बैल झाली?
नमस्कार. तर मला आठवतंय असं पहिला आमचा सागऱ्या म्हणून बैल होता.
बर.
तर शेतीच्या कामाला जरा कमी चालायचा, पण समाजात असं बगाडाला झोपला की एक नंबर चालायचा समाजात. हो, म्हणजे अगदी आपल्या समाधानापेक्षा जास्त पाहिजेत.
म्हणजे
हा, समाजाच्या दृष्टिकोनातून चांगला.
समाजाच्या दृष्टीने चांगला होता.
तर त्याच्यानंतर आमचा बैल निशाण होता, तो सुद्धा म्हणजे घरी शेतीच्या कामाला बी चांगला चालायचा आणि समाजाच्या कामाला बी चांगला. तर निशाण बैलानंतर एक विक्रम म्हणून बैल होता, विक्रम, तो सुद्धा बैल एक चांगला होता.
बर.
त्याच्यानंतर सुंदर एक बैल होता. सुंदर बैल म्हणजे आमचं ते असं ठरलं, बैल घेता जाता जरा व्यवहारात कमी जास्त झालं आणि नंतर आपल्या बावधनच्या बगाडाच्या आदल्या दिवशी छेपणे दिवशी संध्याकाळी 7 वाजता व्यवहार झाला आणि तो पाहुण्यांनी रात्री 11 वाजता घरी आणून सोडला. आणि मग हा तर
पण तर दुसऱ्या दिवशी बगाडात काम केलं बैलानं.
हां, एक नंबर काम केलं.
आणि त्यानंतर एक नंबर कच्चा त्या सुंदर या बैलाने एक नंबरचं काम केलं आणि त्या बैलानं सलग 5 ते 6 वर्ष बगाडात एक नंबरचं काम केलं, चांगलं असं काम केलं. त्याच्यानंतर सागर म्हणून बैल होता. सागरानंतर काय आहे, गावात समाजात घराण्याचं नाव एक नंबरचं हे केलं, नाव लौकिक केलं. त्याच्यानंतर हा बैल घेतला.
बरं, आता नानांच्याकडे नेहमीच बैल चांगली असतात, तर आता तुम्ही काम काय करता? तुमचं काम तुम्ही काय करता काम?
नंतर नानांच्या बद्दल बोलू का मला? हां, आम्ही ST सर्व्हिसला आहे.
बर.
हां,
आता किती साधारण वर्ष आली तुम्ही सर्व्हिस करता?
सर्व्हिस साधारणतः 24 वर्ष झाली.
बर.
ड्युटी संपली की घरची कामं करतो आम्ही.
मग आता कसा वेळ जाता बैलाकडे? आता जत्रा आली जवळ, स्पेशल किंवा संध्याकाळ इकडे येणे गोट्यावर किंवा काय कसं
हो, येतो की ड्युटी संपली की आम्ही.
रानातली कामं करायची,
हो, आमचे बंधुराज करतात. जर बंधुराज जरी कामावर गेले तर आम्ही मोकळा वेळ देतो, बैलाला काय पाहिजे ते आणतो, खुराक सगळं.
नियोजन खाया पाणी करता, संध्याकाळचं नेहमीच गोट्या देऊन आपलं त्याची देखभाल करता.
हो हो हो, सकाळ संध्याकाळ आम्ही लक्ष देतो बैल.
बरं, आता पहिली बैल बरीच होऊन गेली तुमच्याकडं, आता एवढी बैल झाली असताना तुम्हाला बराच अनुभव आहे बैलातला, तुम्ही शेती पण बरीच वर्ष करताय, तर आता ह्या बैलात असं काय वेगळं पण बघितलं की हा बैल तुम्ही घेतला?
हो हो, बरेच वर्ष. शिव बैल म्हणजे चारी पायात खोरात शेपटात लांडा, म्हणजे शेपटा ऑटोमॅटिक किंवा शेंगात व्यवस्थित एक नंबर, आणि मार्का नाही जास्त, मार्का नाहीच म्हणायचे.
हा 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 हम्म.
ह्या पद्धतीवर हा बैल आहे.
म्हणजे आपण ती त्याचं गुण बघून आपण घेतला.
हां, त्याचे गुण बघून घेतले आपण.
बरं, आता तुम्ही कोण कोण गेलता बघाय, काय का पोरच घेऊन आले?
बघायला पोरच घेऊन आले ते.
म्हणजे त्यांच्या डोक्यात बसलाय घेऊन आले.
हो, मला माहीत बी नाही काय बैल आणला.
आता
बैल चौकाचं नाव सांगा की.
बघायला गेले होते आमचे थोरले बंधू कंडक्टर आणि हिंदूराव कचरे आणि प्रशांत.
आबा सचिन बयान.
बरं, तिघे चौघ घेऊन आली बैल.
हां, तिघं चौघजणी बैल घेऊन, मला माहीत बी नाही सावता झाला.
बरं, आता मग आणल्यानंतर तुम्ही स्वतः तुम्ही आता हाणला असेल, कशा पद्धतीने बैल चालतोय?
हो, एक नंबर बैल चालतोय.
पहिल्या बैलांपेक्षा चांगला चालतोय का?
हां, एक नंबर.
थोडासा उशीर आला.
फौज.